सर्व मागासवर्गीय तसेच अनुसूचित जाती जमातीमधील नागरिकांच्या आरक्षणाला धोका निर्माण करणाऱ्या दोन अधिसूचना महाराष्ट्र सरकारने मागे घ्याव्या तसेच जातनिहाय जनगणना करण्यात यावी या प्रमुख मागण्यांसाठी चंद्रपुरातील गांधी चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत आज बुधवारी मोर्चा काढण्यात आला. अनुसूचित जाती जमाती तसेच भटक्या विमुक्त जातीच्या विविध संघटनांनी या मोर्चाचे नेतृत्व केले. मोर्चामध्ये जिल्हाभरातील नागरिक सहभागी झाले होते. महाराष्ट्र शासनाने 27 डिसेंबर 2023 व 26 जानेवारी 2024 रोजी आरक्षणाच्या संदर्भात दोन अधिसूचना काढल्या. या अधिसूचनांची प्रत्यक्ष अंमलबजावणी झाल्यास जातीचे खोटे दाखले व जात वैधतेचे खोटे प्रमाणपत्र मिळणे शक्य होईल. त्यामुळे भविष्यात अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती तसेच मागासवर्गीय प्रवर्गातील मूळ व खऱ्या नागरिकांच्या आरक्षणाला धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्या अधिसूचना रद्द करण्यात याव्या तसेच जातनिहाय जनगणना करण्यात यावी यासाठी गांधी चौकातून मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात सर्वपक्षीय नेते मंडळी सहभागी झाले होते.
बघा, या जिल्ह्यामध्ये हा जो मोर्चा निघालाय, ओबीसी विजयंती आणि अनुसूचित जाती अनुसूचित जमातीच्या एकतेचा मोर्चा आहे. या सर्वांना बाबासाहेबांच्या संविधानाने जगण्याचा आणि मानवतेचा हक्काचा अधिकार दिला.
सर्वांना सर्वांच्या मोर्चाच्या पावित्र्य राखा.
या सगळ्यांचं संरक्षण जर झालं तरच हा देश टिकेल.
त्यासाठी आपण मोर्चाचं आयोजन केलं आणि कोणाला त्रास होणार नाही याची सुद्धा काळजी घ्या.
या सर्वांचं रक्षण, संविधानाचं रक्षण, लोकशाहीचं रक्षण हा बहुजनांसाठी, ओबीसी, SC, ST साठी अत्यंत महत्वाचा आहे.
अनुसूचित जाती अनुसूचित जमाती
आणि म्हणून आज जो काही सरकारकडून या समाजावर अन्याय चाललेला आहे, हा अन्याय पराकोटीचा चाललेला आहे.
मार्गक्रमण करत आहे आणि
या संपूर्ण आरक्षण धोक्यात आलेलं आहे आणि आरक्षण संपवण्याचा घाटच या सरकारने तयार केलेला आहे.
जय हिंद, जय ओबीसी, जय सेवा.
म्हणजे या देशातील बहुजनांना खड्ड्यात घालून त्याच्यावर माती टाकायसाठी तयारी भारतीय जनता पक्षाच्या सरकारने केलेली आहे.
जो बहुजन की बात करेगा,
हे सरकार बहुजनांना कुठलाही फायदा नाही, बहुजनांच्या हक्काचं जेवढं असेल तेवढं काढून घेण्याची सर्व तयारी झाली आणि काढणं सुरू झालेलं आहे.
जो बहुजन की बात करेगा.
त्यामुळे या देशातील लोकशाहीसाठी संविधानाचं संरक्षण होणं, लोकशाही टिकवणं आणि लोकशाही टिकली तर या देशातील बहुजन जिवंत राहील, बहुजन शिल्लक राहील, ओबीसी SC ST शिल्लक राहील. या देशातील जगातलं ह्या देशातील जे सरकार आहे हे केवळ 3 आणि 5% सरकार आहे. या 5% लोकांसाठी आहे, बाकीच्यांना गुलाम बनवण्याचं काम सुरू झालेलं आहे. आणि म्हणून या गुलामगिरीतून जर मुक्त राहायचं असेल आणि तुम्हाला लोकशाहीमध्ये जगायचं असेल तर मात्र तुम्हाला हक्काच्या संरक्षणासाठी रस्त्यावर उतरावं लागेल, म्हणून हा मोर्चा काढलेला.
आपल्याला माहित आहे, शासनाने एक 26 जानेवारीला आणि 27 फरवरीला राजपत्र काढलं. त्या राजपत्रामध्ये सर्रास उल्लेख आहे की सगळे सोयरे असा. आमचा मराठा आरक्षणाला अजिबात विरोध नाही. मराठ्यांना आरक्षण देण्यात यावं, पण ते आरक्षण हे स्वतंत्र असावं. कुठेही कुणब्यांचे प्रमाणपत्र देऊन कुणब्याच्या आरक्षणाला धक्का लागेल ही गोष्ट कदापिही ओबीसी म्हणून आम्ही सहन करणार नाही. आज आपल्याला माहित आहे, आजच्या या मोर्चामध्ये सगळे ओबीसी, एससी, व्हीजेएनटी आणि एसबीसी असे सगळ्या प्रवर्गाचे सगळे समाज बांधव आणि भगिनी सहभागी आहे. ज्या पद्धतीनं जरांगे पाटलांना मोठा विराट असा मोर्चा हा मराठा आरक्षणासाठी काढला, त्या पद्धतीचाच मोर्चा त्याच धर्तीवरती ओबीसी बांधव सुद्धा त्यांच्यावरती जर अन्याय झाला तर काढल्याशिवाय राहणार नाही.
27 डिसेंबर 2023ला राज्य सरकारने व्हॅलिडिटी संबंधित जे अटी व शर्ती वाढवलेल्या आहेत, त्यामुळं अनेक ओबीसी जातीमध्ये, अनुसूचित जमातीमध्ये आणि एससी समाजामध्ये व्हीजेएनटीमध्ये घुसखोरी होईल, म्हणून हे राजपत्र रद्द करण्यात यावं. त्याचबरोबर 26 जानेवारीला जे राजपत्र सगळे सोयरेचे याच्या नावानं काढलेले आहे, त्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात मराठा समाजाची घुसखोरी होईल आणि जे ओबीसी समाज आहे त्यामध्ये घुसखोरी झाल्यामुळे ओबीसी समाजाला बाधा पोहोचेल. त्याचबरोबर ओबीसी समाजाची जात निहाय जनगणना करण्यात यावी, अनुसूचित जाती, जमाती, व्हीजेएनटी या सर्व समाजाची जात निहाय जनगणना करण्यात यावी. ह्या दोन प्रमुख मागण्या घेऊन आम्ही आज महामोर्चाचं आयोजन केलेलं आहे.